आणि हा याची कॉस्ट जाते अराउंड 2.5 लाख रुपये. चहा घेऊन आमचा भाव आलेला आहे. चहा चहा चहा. उर्फट घोरपट हे नाव आम्ही नवीन ठेवलेलं आहे. पहिला ब्लॉग आमचा नॉर्मल आला, पण या ब्लॉगपासून आम्ही ब्लॉगला नाव दिलं आहे उर्फट घोरपट. तर उर्फट घोरपटमध्ये तुम्ही बघू शकता, आम्ही जिथे जिथे जाऊ तिथे ते ब्लॉग करणार आहोत. आणि हा आमचा आणि अशा तऱ्हेने आमचा सेटअप काढायचा सुरुवात झालेली आहे. ही आमची रिक्षा आणि त्या रिक्षात आहे बघ हे कॅमेऱ्याची बॅग.
रूमला ना?
नाही, रूमला नाही, बाहेर बाहेर आता. हा आमचा हलक्या आहे, हा आमचा सिद्धू.
मला माझं नाव नको सांगू, सगळ्यांना माहिती आहे रे. मग टाईट आहोत बाबू.
हा आमचा आजचा डेकोरेशनवाला आहे, सगळा सेटअप आहे याचा. आणि हा फक्त सुपरवायझर आहे. हा जर चढला तर खुर्ची तुटेल म्हणून तरी त्या बारक्याला चढवला आहे, त्या हलका आहे म्हणून त्याला चढवला. म्हणून मी सांगतो मित्रा, जाडा हो, काम कमी येतं आपल्या वाट्याला. तर रोहा प्रीमियर लीग आहे आणि त्या प्रीमियर लीगसाठी चाललंय. आमचे कॅमेरे सेट झालेले आहेत, आमची पोरं इथं बसलेली आहेत आणि ज्यांची आणि चहाची आलेली आहे ऑर्डर आणि चहा येणार आता. टॅ टॅ टॅ. चहा घेऊन आमचा भाव आलेला आहे. चहा चहा चहा. चहासाठी आम्ही तरसलेलो आहोत. आणि याच्या हातात आहे ती जे चहा.
20 साल का.
जर पडली चहा
सगळ्यांना परत चहा पाहिजे मी.
एक थेंब जरी चहाचा पडला.
अरे, एक थेंब नाही, मिनी थेंब पण नाही पडणार. अरे गोष्टीकरचा वादा आहे. चाय का 20 साल का तुझे भाई.
हे चल चाय.
आता सांडला.
बघू एक चहा.
इज्जत जायची माझी.
खूप दिवसांनंतर एक चाय.
एक चाय.
हा आमचा सेटअप लागलेला आहे आणि हा आहे ब्रँड. तर मग असा आमचा हा CPU आहे आणि हा याची कॉस्ट जाते अराउंड 2.5 लाख रुपये. हा एक आम्हाला सपोर्टला लागतो आणि ही आमची स्क्रीन अशी लागते. तिथे आम्ही दोन कॅमेरा लावले. हा एक कॅमेरा आहे, हा एक कॅमेरा. इथून आमचे लोगो पडतात, इथून ऑडिओ जाते. हा तिसरा कॅमेरासाठी एक सेट अलग. हे इकडं इथून ॲड इनपुट केल्यावरती आपण वेगवेगळ्या गोष्टी ॲड करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी आता ॲड इनपुट करतो आहे. इथून जे हवं आहे ते आपण ॲड करता येतं. आणि ह्या व्हिडिओ चांगली चालली होती, हा माणूस आला आणि ह्यांनी व्हिडिओची खराबी केली. हा.
हा माणूस खराबच आहे.
हा माणूस.
हा माणूसच खराब आहे, त्याला शब्दच नाही बोलायला.
I accepted all.
याचे 8,000 फॉलोअर्स आहेत तोपर्यंत हा एवढा बिझी आहे. मी विचार करतो जेव्हा 18,000 होतील तर हा तर आम्हाला ब्लॉकच करून टाकेल.
ढगातच असेल.
आणि हा आमचा उरफट गोरफट या संस्थेचा संस्थापक.
Welcome to my Ghorpad Ghorpad blog. भावांनो, मला पण सबस्क्राईब करा युट्यूबवर.
आणि आमचे बंधुतुल्य मित्र हर्षल आलेले. हर्षल सर, सर काय म्हणताय सर, कसे आहात?
एकदम मस्त.
तुम्ही आलात, आम्हाला खूप बरं वाटलं तुम्ही या इथं आल्यावरती. आज तुम्ही ऑक्शन करताय रोहा तालुका रबर बॉल क्रिकेट प्रीमियर लीग पर्व पहिल्याचं, कसं वाटतंय तुम्हाला सर?
जाम मोठा टास्क आहे माझ्यासमोर हा, कारण की मला काहीच माहिती नाही किंवा मी काही म्हणजे मला ही गोष्ट माहितीच नव्हती, अचानक समोर आले. बघू आता काय.
आणि आमचे दुसरे बंधू किशोर सर आले.
ते येते, ते ऑन the way ते येतील तेव्हाच महत्त्वाचं आहे, कारण की मी असंच रोज आलो होतो टाइमपास, कारण की माझा कन्फर्म नव्हता झालं, थोडासा दोनावरती होता. मग शेवटच्या क्षणी
सरांचं मानधन पण एवढं महाग आहे की
चला चला चला.
सर आता तर नेटवर्क आहे का सर? तुम्ही नवीन ब्रँड लॉन्च केलेला, त्याचे आम्हाला टी शर्ट्स प्रमोशनसाठी कधी मिळतील सर?
नाही, ब्रँड वगैरे असं काही हे नाही केलं आहे, पण लवकरच करू. सुरुवात आहे सध्या, सुरुवातीला चांगली ग्रोथ भेटली तर 100% ब्रँड
सर मग आम्हाला टी शर्ट मिळतील का नाही?
मिळणार मिळणार.
हा,
रॉ स्पोर्ट्सला टी शर्ट देण्याचा प्रयत्न करू आम्ही. आवर
प्रयत्न,
प्रयत्न ह्याच्यात पण प्रयत्न आहेतच.
यात पण प्रयत्न.
गद्दारी कर बे.
हे मराठी बोल, हे मराठी बोला. ए याला
मराठीत काय बोलू शकतो आपण या गोष्टीला? फसवणूक करून राहिले तुम्ही.
शी मराठी नाही याला माहिती का सुचवते.
आणि तो सुचवते सुचवते ती गोष्ट
आणि हा बोलतो आम्ही कबड्डी खेळतो, मराठी खेळ खेळतो. अरे कसला टेपाचा.
हातावर बघ ना, हातावर बघ ना, हा बघ ना.
तिथे पण मराठीत लिहिलं नशीब.
नाही, मला वाटलं शिवाजी महाराज.
आणि हे आमचे एक हे सिद्धू, आणि हा ह्यानी काया पलट करून आला तो. आणि लग्न झाल्यापासून आउट ऑफ फॉर्म गेलेला माझा मित्र, जेव्हापासून लग्न झाला.
नाही नाही, या वर्षी चांगली बॅटिंग आहे, या वर्षी चांगली बॅटिंग आहे.
आणि ज्यांची आम्ही वाट पाहत होतो खूप टाइम पासून, तेव्हा माझे भाऊ आलेले आहेत. सर कसे आहात तुम्ही?
रॉ स्पोर्टची टी शर्ट घेऊन आलो.
कुठली टी शर्ट आणली दाखव.
रॉ स्पोर्ट्स Grey colour.
एकच स्पोर्ट्स, रॉ स्पोर्ट्स.
आणि समोसे सर?
राजीनामा तुला, राजीनामा रॉ स्पोर्ट्स.
समोसा?
समोसे संपले, पीठ संपलाय,
मला राजीनामा.
अरे किती किती हो एवढा पैसा, 70,000 पगार घेता, 2-2 हजार रुपये ऑप्शन लाईफचे घेता तुम्ही, आणि काय
पीठ संपला आणि तेल कालचा होता. 70,000तले 50 कमी
70,000 सारखा पगार, जायला यायला कार आहे यांच्याकडं,
माझी तर परिस्थिती एवढी बेकार आहे की चला.
लोकांची. नवीन नवीन स्पोर्ट्सचं दुकान टाकलंय, शॉप ओपन केलं.
आणि त्यांच्याकडे टी शर्ट नाही आहेत.
काय नाही, मी असंच टाकलंय, एवढा काही लक्ष नका देऊ.
रुपेश डाकी 4 गुणांची आघाडी आहे हो.
यांना विनंती करेन आपण या ट्रॉफी सोबत आपण फोटोज घेऊया, जिथे चार खेळाडू ट्रॉफीचे या साईडला राहतील, चार खेळाडू या साईडला, कारण की जसा लॉट फॉर्मॅट येईल या एका ट्रॉफीसाठी हे आठ संपूर्ण कर्णधार संघाची बांधणी करून विविध प्रकारे एक वेगळ्या प्लॅनिंगनं या ट्रॉफीला जिंकण्याचा प्रयत्न करतील. सगळ्या जणांची इच्छा असेल, सगळ्या संघ मालकांची, सगळ्या कर्णधारांची इच्छा असेल.
योगेश गंबेसाठी बोली.
1002, 1500, प्रिशा 11 1500, प्रिशा 11 1501, प्रिशा 11 1502, प्रिशा 11 1503 सोड. प्रिशा 11 टीमकडे खेळाडू घेतील योगेश गंभीर.
योगेश गंबे सोल्ड.
पुढचा खेळाडू
आता येईल आमचा हावऱ्या, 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 हावऱ्या. किती आणले बघू.
अर्बन 11 2003.
अनसोल्ड झालो मी, अनसोल्ड.
स्ट्रीम मी चालू करून मी दाखवतो. स्ट्रीम चालू करून मला टाईम झाला असेल तरी पण 2 तास झाले. 2 तास, 2 तासापासून तो थांबला नाही बघा. 2 तासापासून तो थांबला नाही आहे. कंटिन्यू 2 तास बोलतोय. हॅट्स ऑफ माझ्या भावाला. माझा भाव दाखवतो मला स्क्रीनवरती. थांबा. हर्षल मुंडेला हा बघा.
502, भैरवनाथ यशवंतकर राज दुर्गावलीसाठी 503 सोल्ड. भैरवनाथ यशवंतकर या टीमकडे.
आणि अशा तऱ्हेने याच्याकडेच आमचा ब्लॉग एंड होतो आणि रिक्षात आम्ही चाललो. Bye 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 bye. रिक्षामध्ये दिसल काय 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 नाही दिसत आहे. आमची बिल्ला, बिल्लू माझी.
काय लपवतोस का काय?
घे घे तो मागे.
असा मॉनिटर. हा, रिक्षामध्ये हे बघा, असा आमचा सेटअप असतो. असे आमचा हा बिल्ला, हा मॉनिटर फिरत असतो, हा CPU, हा माझ्या मांडीवरती पण आहे. हा आमचा तो राजा बाबू हेअरस्टाईल वाला आकाश.
राजा बाबू.
आणि हे आमचे चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष डोलकर परिवार.